हो का ही, हो का मित्रांनो, हो का इकडे ट्रॅक्टर भराय तिकडे चालू आहे, हो का तिकडं. आणि हो का ही इकडं भांडणं कशाला, भांडणं कशाला करायला?
आजी बाबा फोटो काढला पप्पाला. हे मला हाणायला ह्याला ह्याला भूत लागलंय.
ए इसलिया, ए भूत लागलंय का? हे मोबाईल उचल, मोबाईल उचल तुझा, ते उचल लवकर मोबाईल.
आणि भूत लोक
गाणं लाव बर, लाव बर गाणं, गाणं लाव रे, गाणं लाव म्हणलं तर लाव गाणं पडदिसनी, गाणं ऐकू दे. गप तिकडे उन्हा तानाचं बसायचं नाही इकडं. लाव गाणं, गावात जोडव सगळा.
काय केलं बघल्या
मेमरी हल्ली का बघ,
रे
बिघडवला का नाही मोबाईल? मोबाईल बिघडवला का नाही आता? हे हाण रे त्याला धरून.
थांब मला आपण थांब आता आपण
हा नवा घ्यायचा का? हे हाण, हे हाण इसल्या, ए वाजल्या
अरे कशानं बिकलाय
नको नको, हाण इसल्या, हाण हाण एक टिपून फेकून ह्याच्या तरी म्हणा, हाण मोबाईल टाकला. हा लाव गाणं.
अरे सुकर रे
हम्म शुकरच आहे मोबाईल. नाही रे ए इशालराव वरी तोंड कर इकडं. काय केलं मोबाईलला?
थांब रे आपण
हो काही पूजा, पूजा शिवाय द्यायची व्हिडिओ मध्ये ते. इकडे इकडे बोल, सांग काय कशामुळं भांडण झालं ते सांग बरं.
मला
कशामुळं
मोबाईल घेतलाय.
मोबाईल घेतला म्हणून?
हा
तुम्ही दोघाला कामाला लागो, तुम्ही दोघं जण.
हा
किती कोयता आहे तुमचं?
एक
एक कोयता. हे मोळ्या बांधते का ऊस?
हा
हे हे ही लय कडू आहे, आगाव आहे लय. अरे आगाव आहे का नाही लय?
हा हा
तुझं तू तोडतो का?
हा
हे मोळ्या बांधते का? हम्म हो का हे.
अरे का पाहिजे फोटो काढा.
हा बोलीस काय तर.
दाखव.
हा ऊस, ऊस दाखवा, ऊस दाखवा, कसला आहे ऊस? चांगला आहे का ऊस? हा ऊस आता भरायचा जातो का ट्रॅक्टर तू वरी? ट्रॅक्टर भराय किती किती झालंय भरायचं आपल्या इसल्या? हा तू सांग किती झाले भराय?
आ बाबाचं कालचं ईदचं आलं.
हा आजचं, आजचं सांग, आजचं सांग.
आजचं येते बघा किती येते की वीस येते, वीसच येते.
इष्ट नाही ते का?
हा
होय गॅरंटी ना तुमची?
हा
गॅरंटी म्हणल्यावर काय नाद करते काय विषय? तुझं तुझं कसा विषय?
बघा मग याचा हे भांडण करायचा विषय.
हो भांड करत जाऊन घेतल्या रे.
हे
एक तर लई दिवसात व्हिडिओ झाले आपला यूट्यूबला, हो लई दिवस झाले व्हिडिओ जाऊन. होय दबंग.
हा नाच केलती काय?
हां फॉलो करा म्हणा, फॉलो करा म्हणा, हां लाईक करा, शेअर करा म्हणा.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
हां आतापासून व्हिडिओ रोज येतात म्हणा.
आता तर रोज येते.
हां धन्यवाद म्हणा, हात जोडून.
धन्यवाद. हा धन्यवाद.
हां हां.